आई, आपलं नाव सांगा.
लक्ष्मीबाई.
लक्ष्मीबाई पवार.
हो.
बरं, हे तुम्हाला प्रॉब्लेम काय होतं?
चक्कर आणि मुंगी, हातपायाला मुंगी.
म्हणजे तुम्हाला हातापायाला मुंग्या येत होते आणि आपण डॉक्टरपाशी दाखवलं होतं, तेव्हा डॉक्टर म्हणाले की हे पॅरालिसिसचे लक्षणे आहेत.
हो. हं.
डॉक्टर प जवळपास महिन्यामध्ये दोन चार वेळेस दवाखाना केल्यानंतर बी आपल्याला काही कुठलं रिझल्ट आला नव्हता, पण रुबी मॅडमला सांगून हे आपण <clears throat> बिरीन्यूट, लिव्हर टॉनिक, रेड aloe vera, नोनी आणि तुलसी आणि आर्थोसोल ऑइल टॅब घेतल्यानंतर किती दिवसानंतर हे रिझल्ट आलं?
आलं नाही आलं. पंधरा दिवसामध्ये.
पंधरा दिवसाला. तुम्हाला म्हणजे सारखा हातापायाला मुंग्या येत होते, अं, म्हणजे थोडं बी चाललं तर चक्कर येत होते.
हो हो. हं.
आणि हं.
आता
अं, आता कसं आहे?
आता चांगलं झालं बेटा.
हं, म्हणजे
मुंग्या येईना गेल्या, चक्कर येईना गेल्या.
चक्कर काहीच येईना गेली.
नाही नाही नाही.
किती किती दिवसामध्ये रिझल्ट आले हे?